हिंगोली लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील नागेश पाटील अष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हिंगोली काँग्रेस पक्षामध्ये नाराजीचे वातावरण आहे. तर याच उमेदवारीमुळे काँग्रेसने नाराजगी दर्शवली आणि काँग्रेसच्या पंचवीस कार्यकर्त्यांनी उमेदवारीवरून थेट प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे मेलद्वारे राजीनामे दिले आहेत. तर आजच्या महाविकास आघाडीच्या आढावा बैठकीला काँग्रेसच्या प्रज्ञा सातवसह राष्ट्रवादीचे दांडेगावकर आणि मुंदडा यांनी पाठ फिरवून आपली नाराजगी व्यक्त केली आहे. याबद्दलचा आढावा आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी घेतला आहे, बघूयात.
हिंगोली महा महाविकास आघाडीकडून नागेश पाटील अष्टीकर यांना उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि आज महाविकास आघाडीची हिंगोली येथील राष्ट्रवादी भवनमध्ये आढावा बैठक झालेली आहे. तर त्या नेमकं त्या आढावा बैठकमध्ये काय ठरलं हे आपण जाणून घ्या. भाऊ, आज जी आढावा बैठक झाली, नेमकं ही आढावा बैठक कशा संदर्भामध्ये होती?
आढावा बैठक आमच्या सर्व आघाडी पक्षातले सर्व घटक पक्षांची बैठक होती. एक सर्व प्रमुख कार्यकर्त्याची बैठक होती. या जिल्ह्यामध्ये जेवढे काही आमच्या आघाडीमधले सर्व प्रमुख कार्यकर्ते होते त्यांची बैठक होती. एक समन्वय होता. एकूण एकाला परिचय करून घेऊन एकूण एकाचे पुढच्या आमच्या रणनीती वाटचाल याच्यासाठी बैठक होती. अतिशय छान सगळ्या पद्धतीची पार पाडली आणि सगळ्याचं एकमत या दृष्टिकोनातून एकमत झालेलं.
भाऊ, दोन ते तीन दिवसापूर्वी काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पंच चोवीस ते पंचवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता की ही जी तर काँग्रेसला जागा पाहिजे होती परंतु शिवसेना दिली. या संदर्भामध्ये काय सांगायचं, म्हणजे त्यांचं जे मोठमोठं होतं ते दूर झालं का कसं झालं?
नाही, त्यांचं आमचं चालू आहे बोलणं, पण ते काय आमच्यावर कोणावर काही नाराजी नव्हती. त्यांची त्यांच्या पक्षश्रेष्ठीवर नाराजी होती आणि थोडं बहुत पक्ष तिकीट मिळालं नसल्याच्या नंतर थोडी बहुत नाराजी राहणं साहजिक आहे. मनधरणी करणं सगळ्यांचं चालू आहे. पक्षातील काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते त्यांच्या संपर्कात आहेत. तुम्ही बघितलं इथं मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसची सगळी मंडळी होती आणि ते पण येतील, ते पण दुमत नाही. मी सकाळी त्यांना भेटून आलो, भेटून येत येतील, पण ते थोडंसं आता राग आहे तर ते त्यांचे काढतील. आमचे वरिष्ठ मंडळी, आमची वरिष्ठ पक्षातली सर्व मंडळी त्यांना बोलतील, त्यांचे वरिष्ठ मंडळी त्यांना बोलतील आणि सगळ्या गोष्टी आलबेल होतील. पण याचा अर्थ असा नाही की ते काय नाराज असले तर दुसरं काही करतील असं नाही आहे. कारण कोणताही आमच्या या आघाडीतला घटक पक्षातला माणूस हा बी जे पी प्रणित पक्षाला मतदान करू शकत नाही, हे पक्का आहे.
भाऊ, आता जे आज जे विधानसभेमध्ये तुम्ही निवडणूक करतात तर तुम्ही याच्यामधले जे तर कोणते प्रश्न सोडवणार आहेत, जनतेला कशा पद्धतीने करणार?
अजून मूलभूत प्रश्न जिथले सुटलेले नाही आहेत. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे सिंचनाचा, जो की सेंट्रलाइजचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा येतो. सिंचनाचा असेल किंवा पियाच्या पाण्याचा असेल, ही सेंट्रलचा प्रश्न आहे, तोच नाही मार्गी लागला आहे अजून.
तुम्ही म्हणता की इथं सिंचनाचा मुद्दा सुटला नाही आणि बेरोजगारीचा, परंतु जे खा जे खासदार आहेत हेमंत पाटील यांनी सांगितलं की मी इथं सिंचनाचा प्रश्न सोडवला आणि त्याचनंतर बेरोजगारीसाठी नासाचा प्रोजेक्ट आणला, हळी हळद संशोधन आले आणि इथं कारखाने उभे केले. या संदर्भात कसं बघता?
नासाचा प्रकल्प आणून बेरोजगारी कशी सुटते मला सांगा बरं जरा.
कारण की आता तिथं नासाचा प्र प्रकल्प आल्यानंतर तिथं जे शास्त्रज्ञ आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना रोजगार वगैरे तिथं मिळणार.
शास्त्रज्ञ अहो, शास्त्रज्ञ किती असणार आहे तुमच्या जिल्ह्यामधून होणारे? बेरोजगारी सुटायसाठी शस्त्र तेवढ्या मोठ्या पदवीची गरज नाही हो. इथं क्लार्क, कारकून, आमचे मास्तर हे इकडले हे लोक पाहिजे. तो सर्वसामान्य लोकांना इथं शिक्षणाला तुम्हाला इथं इंजिनिअरिंग कॉलेज आहे का, मेडिकल कॉलेज आहे का, उच्च शिक्षित कोणतं आहे का आपल्या याच्यामध्ये? इथून कसे जातील हो दुसरे, कसे काय तुमचे वैज्ञानिक होतील मला सांगा बरं लोक. एक तरी उच्च शिक्षित देता आपल्याकडे कॉलेज बिलेज आहे का काहीतरी?
त्यांच्याकडून महायुती युतीकडून एक उमेदवार जाहीर झाले, जसे की खासदार हेमंत पाटील हे जाहीर झाले, पण त्यांनी आज त्यांचा विरोध केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की उद्याच्याला जे पर परभणीला फडणवीस येणार आहेत त्यांची बैठ त्यांच्याशी मुलाखत घेऊन जे तर भाजपला उमेदवारी द्या, अन्यथा आमचं एक एक कोणीतरी शिवसेनेकडे उभे करा, अशा पद्धतीने त्यांनी दावा केला. याच्याकडे कसं बघता?
ते त्यांचा अंतर्गतला प्रश्न आहे, मी कशाला बोलू त्याच्यावर, मी नाही बोलणार त्याच्यावर.
तर हे होते नागेश अष्टीकर यांनी आज बैठक झालेली आहे आणि त्यांनी सांगितलेले आहे की हिंगोलीतले जे आहेत ते मूलभूत प्रश्न मी सोडेल. आता बघूयात की आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर आमने सामने शिवसेना शिंदे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही शिवसेना आमने सामने आहे. आता रणनीतीमध्ये बदल झाल्यानंतर कोणती समोर येईल आणि कोणते कोणाचा विजय होईल हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. आवश्यक M C N news Hingoli.